नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi या युट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तर आज शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे की आज आपल्या सोबत आहेत कृषी सहाय्यक, कृषी तालुका जे अधिकारी पेजगुडे साहेब आपल्या सोबत आहेत. तर शेतकऱ्याच्या सातबाऱ्याला आधार लिंक या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जे बी आपल्या युट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहत असतील, जे नवीन असतील त्यांनी आपले Mahan Marathi युट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवणार आहोत. तर प्रथम ज्या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत त्या मुद्द्याकडे आपण जाऊया. तर सध्या जे कृषी सहाय्यक आपल्यासोबत आहेत, सर आपला परिचय करून देतील सर्व शेतकऱ्यांना आणि जी PM Kisan saturation ड्राईव्हची जी मोहीम आपल्या जिल्ह्यामध्ये राबवत आहेत सध्या शासनाच्या माध्यमातून, त्या योजनेच्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती आपल्याला देतील. सर्वप्रथम आपण सरांचा परिचय करून घेऊया. सर्व शेतकऱ्यांना सर आपला परिचय द्या.
नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना, मी रामेश्वर आबासाहेब पेजगुडे, कृषी सहाय्यक पिंपरनई, तालुका कृषी अधिकारी कार्यालय बीड अंतर्गत मी सध्या कृषी सहाय्यक या पदावर पिंपरनई या मुख्यालय काम करत आहे.
ओके, तर सरांचा हा परिचय आहे. तर सध्या सर जे आपण सर्व आपल्या तालुक्यामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये एकमेव बीड जिल्हा आपण निवडलेला आहे शासनाच्या माध्यमातून की PM saturation drive ही मोहीम नेमकं काय आहे आणि याची कार्यपद्धती काय असेल, काय शेतकऱ्यांचा फायदा या योजनेच्या माध्यमातून कसा होईल, या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती शेतकऱ्यांना द्या सर.
मी सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ही योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाने महाराष्ट्रामध्ये एकमेव बीड जिल्ह्याची निवड केलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांचे जे सातबारा आहे ते सातबारा त्यांच्या आधार कार्डशी संलग्न करणे आणि संलग्न करून त्यांची eKYC करून घेणे, या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांचा एक युनिक फार्मर ID मिळणार आहे. त्याला आपण युनिक फार्मर आयडेंटिफिकेशन ID म्हणतो. ज्या IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, त्या योजनेसाठी पुन्हा पुन्हा कागदपत्र किंवा डॉक्युमेंट सादर करण्याची आवश्यकता नाही. तसेच त्यांच्या जमिनीच्या संदर्भामध्ये कोणतीही जी काही कार्यपद्धती आहे ती फक्त त्या युनिक फार्मर आयडेंटिफिकेशन नंबरद्वारेच होणार आहे. त्यामुळे सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच आपले जमिनीचे अभिलेख एकाच क्लिकवर बघण्यासाठी किंवा नोंदवण्यासाठी आपल्याला हे फार्मर आयडेंटिफिकेशन नंबर तयार करून घेणं गरजेचं आहे. ते आपण या PM Kisan saturation या योजनेच्या माध्यमातून करून घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी फक्त बीड जिल्ह्याचीच निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी आपल्याला 20 जानेवारीपर्यंतच या योजनेमध्ये सहभागी होऊन उत्स्फूर्तपणे eKYC करून घेणे आणि त्या माध्यमातून आपला युनिक आयडेंटिफिकेशन ID बनवून घेणे. थोडक्यात म्हणायचं झालं तर आपल्या जमिनीचा आधार कार्ड बनवणे.
ठीक आहे. तर सरांनी जी माहिती दिली की बाबा तुमचा जो युनिक ID, एक युनिक ID create केला जातो, त्याची शेवटची तारीख आहे 20 जानेवारी, बरोबर.
हो. हो.
तर ह्याची प्रोसेस काय राहते सर? ह्याचे स्टेप किती स्टेप असतात नेमकं? शेतकऱ्यांना प्रथम जर ह्या गोष्टी करायच्या म्हटल्या तर त्याला काय काय करावे लागेल, किंवा पहिली स्टेप आपल्याकडे आहे की कसं, तुम्ही कृषी सहाय्यक आहात, ठीक आहे मान्य, पण तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून पण ह्या काही गोष्टी केल्या जातात. नेमकं ह्याची प्रोसेस काय असते ती स्टेप बाय स्टेप थोडी शेतकऱ्यांना माहिती असू द्या, कारण की महाराष्ट्रामध्ये सध्या एकमेव जिल्ह्यातच स्टार्ट आहे ते, जवळपास याच्यानंतर काही दुसऱ्या जिल्ह्यात पण स्टार्ट होईल असा माझा अंदाज आहे, असं मला वाटतंय. पण प्रथम हे सांगा की शेतकऱ्यांना ह्याचा युनिक ID बनवण्यासाठी, तर जसं की सातबाराला आधार लिंकच म्हणता ना आपण, आधार कार्ड बनवायचं सातबाऱ्याचं म्हटल्यानंतर ते आधार लिंकच करावं लागेल, तर ते युनिक ID काढण्यासाठी त्याला कोणत्या कोणत्या प्रोसेस करावे लागतील?
हो. ही योजना दोन टप्प्यामध्ये चालते. सुरुवातीचा जो टप्पा आहे तो आपल्याला तलाठी यांच्या कार्यालयामार्फत पूर्ण केला जातो.
बरोबर.
तलाठी यांच्या लॉग इनमधून आपल्याला आपला जो आधार नंबर आहे त्या आधार नंबरला आपला जो काय गट नंबर आहे शेतीचा, तो गट नंबर आपल्याला शेतीचा त्या आधार क्रमांकाशी आपल्याला जोडायचा आहे. आणि हे जोडण्याचं काम म्हणजे त्याला फील्ड व्हेरिफिकेशन म्हणतो.
बरोबर,
हे फील्ड व्हेरिफिकेशन म्हणजेच काय की आपलाच गट नंबर आपल्याच आधार कार्डशी जोडण्यात येत आहे का, त्याच्या संदर्भामधला व्हेरिफिकेशन म्हणजे फील्ड व्हेरिफिकेशन, जे की आपल्याला तलाठी यांच्या लॉग इनमधून पूर्णपणे करून घ्यायचं असतो.
अगदी बरोबर,
एकदा का यांचं फील्ड व्हेरिफिकेशन पूर्ण झालं की दुसरा टप्पा येतो तो म्हणजे त्यांच्या KYCचा.
बरोबर
म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये हो माझे जे काही गट नंबर माझ्या आधार कार्डशी जोडलेले आहेत ते पूर्णपणे बरोबर असून मी या KYCच्या माध्यमातून आपल्याला संमती देत आहे. हा दुसरा टप्पा आहे आणि हा दुसरा टप्पा हा आपल्याला कन्सेंट कलेक्टर ह्या ॲपमधून आपल्याला पूर्ण करायचा असतो, जो की कन्सेंट कलेक्टर ॲप हे ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना देण्यात आलेले आहे.
बरोबर
तसेच CSC centre त्यांच्याकडे ते उपलब्ध करून दिलेले आलेले आहे त्यांच्या लॉग इनच्या माध्यमातून.
बरोबर.
अशा पद्धतीने आपण दोन टप्प्यामध्ये आपली ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट करून घेऊ शकतो.
म्हणजे फर्स्ट प्रोसेस आहे तलाठी यांच्या लॉग इन मधून farmer field verification, फर्स्ट प्रोसेस ती करायची आहे.
हो.
आणि ती केल्याच्या नंतर फर्स्ट प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला स्वतःचा आधार कार्ड घेऊन तलाठी असतील किंवा त्यांनी कोण नेमलेले जे कर्मचारी असतील त्यांच्यापाशी तुम्हाला जायचं आहे.
हो.
तिथे गेल्याच्या नंतर त्यांचा आधार कार्ड द्यावं लागेल. आधार कार्ड दिल्याच्या नंतर ते गट पाहतील, तिथं आधार कनेक्ट होईल, म्हणजे आधार गटाशी संलग्न होईल, संलग्न होऊन तो व्हेरीफाय होऊन समोर पुढच्या स्टेपला येईल.
हो. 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 हो.
तर सेकंड टप्पा, पुढची नेक्स्ट स्टेप जी असते ती सरांची असते, किंवा ग्रामसेवक असतील किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून काही नेमलेले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या माध्यमातून ती प्रोसेस केली जाते. तर त्या प्रोसेसच्या वेळेस त्याला काही डॉक्युमेंट लागतात सेकंड प्रोसेसच्या वेळेस?
सेकंड प्रोसेसच्या वेळेस आपल्याला कोणतेही डॉक्युमेंट लागत नाही, फक्त आपल्याला आपला आधार नंबर सांगायचा आहे.
त्या कन्सेंट कलेक्टर ॲपमध्ये आधार कार्ड नंबर टाकण्यासाठी एक ऑप्शन आहे. त्या आधार कार्डमध्ये आपण एकदा आपला आधार कार्ड नंबर टाकला की आपलं पूर्णपणे व्हेरिफिकेशन ज्या गटासोबत केलेलं आहे त्याची सगळी डिटेल आपल्याला तिथं मिळून जाते.
बरोबर.
एकदा ती मिळाल्याच्या नंतर आपल्याला KYC दोन टप्प्यामध्ये होते पुन्हा. एक OTP base KYC असते आणि एक फेस ऑथेंटिफिकेशन, म्हणजे आपला चेहऱ्यासमोर कॅमेरा धरायचा आणि डोळे आणि ब्लिंक करून आपल्याला ती KYC पूर्ण करायची असते.
ओके. बरोबर
ज्या ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी OTPवर करतो किंवा ज्या ठिकाणी OTP येत नाही त्या ठिकाणी आपण फेसद्वारे त्यांची KYC पूर्ण करून घेतो.
बरोबर, अगदी बरोबर. ओके, बरोबर. तर सेकंड टप्पा हा आहे की ज्या वेळेस आपण पहिला टप्पा तलाठी साहेबांच्या माध्यमातून संलग्न केल्याच्या नंतर सेकंड टप्प्यामध्ये सरांकडे फक्त आधार कार्ड घेऊन जायचं आहे. आधार कार्ड घेऊन गेल्याच्या नंतर OTP किंवा फेस ऑथेंटिकेशन हे दोन पर्याय आहेत. तर ज्यांचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल ते आपला मोबाईल घेऊन जाऊ शकतात. गेल्याच्या नंतर त्यांना तो OTP through verify होईल. जे तलाट्यांनी लिंक केलेले आहेत सर्व तुमचे गट ते सरांकडे दिसणार आहेत आधारचा नंबर टाकल्याच्या नंतर, आणि तिथून पुढे तो OTP base हा डेटा आपला व्हेरीफाईड होऊन सबमिट केल्याच्या नंतर एक युनिक ID म्हणजे शेतीचा युनिक ID तयार केला जातो. तर ह्याची तारीख 20 जानेवारी शेवटची आहे. तर 20 तारखेच्या अगोदरच ह्या सर्व गोष्टी प्रत्येक शेतकऱ्यांनी करायचे. शेतकरी वयोवृद्ध असतील, ज्यांना ह्या गोष्टी माहीत नाही, प्रत्येकाने आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना सांगा की ही ही प्रोसेस करायची आहे. तर सर, एक शेवटचा आणि लास्ट प्रश्न आहे माझा की जर शेतकऱ्यांनी सातबाऱ्याला आधार लिंक केलं नाही किंवा जे आपण जे PM saturation drive मध्ये जर सहभागी शेतकरी झाले नाही तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो?
जर शेतकऱ्यांनी या ड्राईव्हमध्ये सहभागी झाले नाही तर शेतकऱ्यांचा एक तर सुरुवातीला मी म्हणाला तसं त्यांचं युनिक ID मिळणार नाही.
बरोबर
युनिक ID जर मिळाला नाही तर आपल्याला शासनाच्या मिळणाऱ्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेच्या संदर्भामधलं जे अनुदान आहे ते त्यांना मिळण्यासाठी अडचणी येतील.
बरोबर बरोबर
आणि आपले जे लँड रेकॉर्ड्स आहेत, जमिनीचे जे काही आपले रेकॉर्ड्स आहेत ते आपल्या आधार कार्डशी एकदा जोडले गेल्यानंतर ते त्यांच्या कायम त्यांचे जे रेकॉर्ड्स आहेत ते त्यांच्या आधार कार्डशीच लिंक झाल्यामुळं त्यांचे रेकॉर्डच्या बाबतीमध्ये इतर कुठेही समजा डिपार्टमेंटशी किंवा इतर कोणत्याही व्यक्तीशी त्यांना जर म्हणजे चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट हे करायचे असतील तर ते करणं सुद्धा शक्य होणार नाही.
बरोबर. अच्छा,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पायलट प्रोजेक्ट आहे आणि एकमेव बीड जिल्ह्याचीच याच्यामध्ये निवड करण्यात आलेली आहे. आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर जे आहेत माननीय श्री दीपाताई मुधोळ मुंडे मॅडम, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय श्री जेजूरकर साहेब, तसेच आपले जिल्हा कार्यकारी अधिकारी या अथॉरिटीने सर्व ही योजना पायलट प्रोजेक्ट असल्यामुळं खूप गांभीर्याने घेतलेली आहे आणि ते सतत आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन करत आहेत, तसेच सतत या योजनेचा पाठपुरावा करत आहेत, रात्रंदिवस पाठपुरावा करत आहेत.
बरोबर बरोबर.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी गांभीर्यपूर्वक या योजनेमध्ये सहभागी होऊन KYC करून प्रशासनाला सहकार्य करावं आणि एकमेव जिल्ह्याची निवड असल्यामुळं आपणही या एकमेव निवड झालेल्या जिल्ह्याच्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्याच्या प्रगती eKYCच्या प्रगतीमध्ये सहभागी व्हावं आणि आपली फार्मर युनिक आयडेंटिफिकेशन नंबर बनवण्याची जी प्रक्रिया आहे, जे की इतर जिल्ह्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही, तो आपण उत्स्फूर्त म्हणजे स्वयंस्फूर्तीनं सहभागी होऊन करून घ्यावा. आणि शेवटी एक शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की आपण सर्वांनी या योजनेचा आपल्या स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन लाभ घ्यावा आणि आपला फार्मर युनिक आयडेंटिफिकेशन नंबर शासनामार्फत जो तयार करण्याचे काम सुरू आहे तो करून घ्यावा आणि KYC करण्यासाठी तसंच व्हेरिफिकेशन करण्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, तसेच आपले महसूल विभाग असेल यांना सहकार्य करावं, एवढीच त्यांना विनंती करतो.
तर प्रत्येक शेतकऱ्यांनी या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आपण पाठीमागं पाहिले असेल, 1 ते 1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, PM किसान मध्ये जे फ्रॉड झालं होतं की शेतकरी वेगळेच हप्ते तिसऱ्यांनीच उचलले होते. तर ही PM Kisan saturation drive मध्ये आपण सहभाग घेतला तर आपला युनिक ID काढला तर ह्या सगळ्या काळ्या ज्या गोष्टी होत्या, काळा बाजार जो म्हणतो आपण त्याला, की ह्या सर्व गोष्टीला आळा बसणार आहे की तुमचे पैसे कोणाला काढता येणार नाही. जर तुमचा सातबाराला आधार लिंक झाला तर डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफर सिस्टम गव्हर्नमेंटने राबवली आहे राज्यामध्ये. जसे DBT असेल राज्यामध्ये, म्हणजे सगळ्या देशामध्ये, पूर्ण देशामध्ये ती सिस्टम आहे. DBT ज्यावेळेस तुमचा आधार लिंक, आधार नंबर टाकल्याच्या नंतर ऑटोमॅटिक जे तुमचं अनुदान असेल, PM किसानचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता असेल, डायरेक्ट तुमच्या आधार सीडिंग जो खाता आहे त्या खात्यामध्ये डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफर होतं. त्याच्यामुळे सर्वांनी करून घ्या. जे शेतकरी करणार नाही त्यांचा फायनान्शियल लॉस पण होऊ शकतो, कारण की त्यांना योजनेतून वगळलं जाऊ शकतं. तर शासनाने खूप महत्वाचं पाऊल ह्या भ्रष्टाचारामुळे उचललेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हा व आपला युनिक ID create करून घ्या. असेच नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आजच आपल्या Mahan Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सरांनी आपला खूप मौल्यवान वेळ आपल्या Mahan Marathi YouTube चॅनलला दिल्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. अशीच माहिती आपल्यापासून शेतकऱ्यापर्यंत पोहोचावी हीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. आपल्या कृषीच्या माध्यमातून असेच प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ असेल. सर्व गोष्टी आजपर्यंत तुम्ही दिल्या, प्रत्येक गोष्टी आमच्यापर्यंत आल्या तुम्ही आल्यापासून. अशाच गोष्टी पुढपर्यंत जावं, तुमच्या हाताने चांगलं सत्कार्य शेतकऱ्यांसाठी घडो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.